बाप कंपनी ग्रामीण भागात आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आणि आमचं एक ध्येय आहे की ग्रामीण भागातला तरुण हा घरी नाही बसला पाहिजे. तर आम्ही जरी IT क्षेत्रात काम करत असलो तरी असंख्य मुलं आहेत जे ITI, diploma, engineering किंवा फार्मसी किंवा ॲग्रिकल्चर अशा वेगवेगळ्या क्षेत्रात डिग्री घेतात आणि त्या मुलांना संधी कुठे असतील, म्हणजे ग्रामीण भागातल्या मुलांना विशेषतः माहीत नसतं की कुठे जायचं, कुठे कंपन्या आहेत, कसा इंटरव्ह्यू द्यायचा, कसा जॉब द्यायचा. तर आमच्या सगळ्यांचं असं ध्येय होतं की या खेड्यामध्ये कंपन्या आल्या पाहिजेत, इथून त्यांनी मुलांना इंटरव्ह्यू घेऊन उचललं पाहिजे, शक्य झालं तर त्या कंपन्यांनी इथेच ऑफिसेस उघडले पाहिजेत आणि त्याचं हा एक पहिलं पाऊल आहे. आणि जवळजवळ 40 कंपन्यांनी रजिस्ट्रेशन आमच्यासोबत केलेलं आहे. टाटा, महिंद्रा, ICICI, ॲक्सिससारख्या अनेक नामांकित कंपन्या आज पारेगावमध्ये आहेत, बाप कंपनीत आहेत आणि शेतकऱ्यांच्या मुलांना, ग्रामीण भागातल्या मुलांना ते जॉब देण्यासाठी इथे आले आहेत. ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि ग्रामीण भागासाठी प्रामुख्याने खूप चांगली गोष्ट आहे, पॉझिटिव्ह पाऊल.
गेल्या 2 वर्षामध्ये आम्ही आपला संपूर्ण प्रवास पाहतो, तो अतिशय अचंबित करणार आहे. एका ग्रामीण भागामध्ये आज एवढी मोठी IT company आपण या ठिकाणी स्थापन केली, तर हे सगळं कसं आपल्याला शक्य झालं? एक आपण देखील ग्रामीण भागातले आहात.
सर, आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत. आम्हाला सगळ्यात मोठा गुरु म्हणजे आमची परिस्थिती आणि परिस्थिती बरंच काही शिकवते आणि ती फक्त माझी एकट्याची व्यथा नाही आहे, तर अनेक शेतकऱ्यांच्या मुलांची व्यथा आहे. तर सुरुवात ह्या परिस्थितीच्या प्रॉब्लेममधूनच झाली होती. आम्हाला असं वाटलं की अनेक मुलं आहेत ज्यांना परिस्थितीमुळे जॉब मिळवणं शक्य नसतं आणि त्यांना माहीत नसतं, त्यांच्या मागे कोणी मेंटर्स नसतो, त्यांना असा कुठला प्लॅटफॉर्म नसतो की त्यांना गाईड करेल. कारण शेतकरी वर्ग, पालक हे नेहमी आपल्या शेतामध्ये बिझी असतात आणि मग ह्या मुलांना गाईड कोण करणार? शहरामध्ये आपण बघतो की पालकवर्ग मुलांना वेगवेगळ्या क्लासेसला टाकतात, अनेक ठिकाणी त्यांना इंटरव्ह्यूला घेऊन जातात, त्यांच्यासोबत असतात अगदी जॉब मिळेपर्यंत. पण इथला पालकाला ते करणं शक्य नाही आहे. तर त्या अनुषंगाने बाप कंपनी एक प्लॅटफॉर्म म्हणून उभी राहिली होती की ग्रामीण भागातल्या मुलांना हा प्लॅटफॉर्म राहील आणि त्याचाच एक प्रयत्न म्हणून आम्ही इथे या मुलांना एक बॅकबोन म्हणून उभे आहोत. आणि हा प्रवास तसा खडतर असला तरी पण मला असं वाटतं की हे उद्याचं भविष्य आहे. खेड्यांना विकास करण्याचं एक सक्सेसफुल मॉडेल असेल आणि होईल असं मला वाटतं. आणि आम्ही IT क्षेत्र जरी इथे आणलं असेल त्याचबरोबर आमची इच्छा आहे की अनेक मॅन्युफॅक्चरिंग कंपन्या, वेगवेगळ्या सर्व्हिस कंपन्या इथे याव्यात आणि जे डिसेंट्रलायझेशनचं मॉडेल आम्ही जगासमोर दाखवू इच्छितो, म्हणजे पुण्या मुंबईतली जी गर्दी आहे, गावाकडले जे लोंढेच्या लोंढे पुण्यात मुंबईत जातात आणि होम लोनच्या जाळ्यामध्ये अडकून तिथेच राहतात, त्यांना शहरामध्ये जाण्याची गरज येऊ नये आणि त्यांनी ग्रामीण भागामध्येच आपल्या आईवडिलांसोबत राहून कॉर्पोरेटमध्ये काम करावं आणि चांगला पगार कमावा आणि आयुष्यात सक्सेस व्हावं, या अनुषंगाने सुरू केलेला प्रवास आज माझ्या मते एक चांगली भरारी घेतोय.
किती विद्यार्थी आज आपल्या संस्थेमध्ये शिक्षण घेतात?
आमच्याकडे जवळजवळ 150 स्टाफ आहे आणि त्याचबरोबर यावर्षी 350 मुलं नवीन येत आहेत. आमचा टोटल 700 लोकांचा परिवार आहे, स्कूल आणि कॉलेज आणि IT company हे सगळं पकडून जवळजवळ 700 लोक इथे आमच्याशी जोडले गेलेले आहेत. आणि त्याचबरोबर आता हे बाहेरून जे मुलं आले आहेत इंटरव्ह्यूसाठी, इनडायरेक्टली का होईना पण ते आमच्या परिवाराचा सदस्य आहेत. त्यांच्यात आमच्या थ्रू कदाचित त्यांना जॉब मिळू शकतो आणि त्यांचं लाईफ सेट होऊ शकतो आणि पुढे जाऊन ते आम्हाला जॉईन करून काहीतरी अनेक गोष्टी आमच्यासोबत येऊन करू शकतात असं मला वाटतं.
आपल्या या कार्यास आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.